आपण सर्व मिळून एकतेने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीच्या वतीने राम उमरेड शाखा या अंतर्गत महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या नवव्या हवनानिमित्त चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. मार्गदर्शक, सेवक, सेविका, बाळ गोपाळ सर्वांना माझा नमस्कार. या परिवाराने नवव्या हवनाचा कार्यक्रम ठेवला, या परिवाराला माझा नमस्कार. मी ही मार्गात येण्याच्या आधी पुष्कळ दुःखी होतो, दुःखामुळे मार्गात आलो. मला लॅटरीचे आणि जुव्याचे व्यसन होतं, त्यामुळे या मार्गात आलो. मला माहीत नव्हतं, पण मी मार्गात येण्याच्या आधी या एरिया म्हणजे माझ्या एरियातला तीन मंदिराचा अध्यक्ष होतो. मी कुठेही या वाईट संगतीमध्ये होतो नाही, पण माझ्यामध्ये खुन्नस किंवा राग खूप होता, क्रोध खूप होता. त्यामुळे मी चौदा वर्षाचाच असताना तडीपार झालो. माझ्यावरती वीस ते बावीस गुन्हे झाले, पण मी व्यवस्थित होतो. पण काय घडलं तर पता नाही, त्याचं आठवत बी नाही. माझ्या परिवाराच्या बाज म्हणजे माझ्याच घराचे दोन घरं होते, त्याच्या बाजूने एक किरायदार राहणारा होता. त्या भूतबाध्याचा प्रकार माझ्या घरात लावला आणि आमच्या पती पत्नीचं पटाला नाही लागलं. त्यामुळे मी लॅटरी आणि जुव्याचे व्यसन लागलं. परमेश्वराचे कार्य केले, माझं लॅटरी आणि जुव्याचे व्यसन नाहीसं झालं. भगवंतांनी एवढं काही सुखी आणि समाधान केलं की असं वाटते की आपण कुठेतरी कार्यक्रमाला, भगवत कार्याला जावं. माझंही कॅटरेस मंडपचं काम आहे, कामं भरपूर आहे, पण माझा दिवसभर परमेश्वराच्या बाबाची कृपा महान आहे. आणि हे प्रत्येक सेवकाला याचा अनुभव आहे आणि प्रत्येक सेवक या माईकवरती सत्य अनुभव सांगते. पण परमेश्वरी कार्य करण्यासाठी रात्रंदिवस या धर्मामध्ये झटा लागेल. मार्गदर्शक सांगते की तू इथे जाऊन हवन अटेंड कर आणि अकराचा टाइम असते तर आपण बारा वाजता जातो. भगवंत तुमचा नौकर नाही, तो अकरा वाजता भगवंत आपलं कार्य करून निघून जाते. चर्चा बैठकीला जा म्हटलं चर्चा बैठकीला जाते, सायंकाळी सात वाजताची बैठक असते, साडेसात आठला पोहोचते. तेव्हा बाबाचा तुम्ही विचार करत नाही. मार्गदर्शक सांगते की तू कार्य घ्यायला घरी ये, नाही काकाजी मला काम आहे, मी घरी तिथूनच सांगा किती दिवसाचे कार्य करू. तेथेही भगवंत आपलं कार्य करत नाही. मार्गदर्शकाकडे कधी गेलो तर आपलं तन मन धन तिथे ठेवत नाही, आपलं सर्व लक्ष मोबाईलमध्ये किंवा किंतु परंतुकडे असते. या परमेश्वराचे आता प्रत्येकाला आपले आपले विचार मांडायचे आहे, प्रत्येकाने आपल्या परमेश्वराच्या समोर कार्य कसे करायचे. मग आम्ही कार्यकर्त्याला गुन्हेगार ठरवतो, भगवंताला गुन्हेगार ठरवतो, बाबाला गुन्हेगार ठरवतो की बाबा मी एवढ्या दिवसाचे कार्य करत आहो, मला या दुःखामधून समाधान का नाही मिळत? ते कार्य आम्ही करत नाही आणि त्या गोष्टीमुळे आम्ही दुःखी असतो. परमेश्वरी कार्य करण्यासाठी प्रत्येक सेवकाने मार्गदर्शकाच्या शब्दाकडे लक्ष द्यावं. आज तुमचे मार्गदर्शक आज उमरेड शाखेचे प्रत्येक सेवक इथे उपस्थित झाले, याचं कारण आमच्या सेवक आम्ही आमच्या परिवार समजतो सेवकाला, पण मार्गदर्शक हा तुम्ही कधी परिवार समजत नाही. कधीतरी आजवरी इथे एवढे सेवक बसले आहे, तुम्ही प्रत्येक आपल्यावरती दुःख आलं की मार्गदर्शकाला फोन करून सांगता की माझ्या परिवारावरती हे दुःख आलं, आता काय करायचं. पण असा एखादी तरी सेवक इथे उभा व्हा की आम्ही मार्गदर्शकाला विचारलं की काकाजी तुमची तब्येत कशी आहे, असं कधी आजवरी झालं का? नाही झालं. पण आम्ही या सर्व गोष्टीसाठी मार्गदर्शक लोक झटत असते. जेव्हा तुम्ही दुःखाची घटना सांगता तेव्हा तुमच्याकडे तो मार्गदर्शक काय करत असते तुम्हाला कळत नाही, तेव्हा तो जेवण करत असते आणि क्षणामध्ये मार्गदर्शकाला कार्य सेवकाचा फोन येते तेव्हा तो मार्गदर्शक अर्ध्या ताटीहून उपाशी उठते, हेही तुम्हाला कधी त्याची कदर आली नाही. आणि म्हणतो की मार्गदर्शकाने असं का केलं, सर्व बाबांनी केलं, बाबाच्या नामस्मरणाने झालं, पण शब्द कोणी दिले होते, शब्दानी कार्यानी कोणता तुम्हाला फायदा झाला हे कधीही मार्गदर्शकाकडे विसरले तुम्ही. या सर्व गोष्टी करताना जो ही मार्गदर्शकाचा अनाधार करत असेल, त्याच्या निंदा चेष्टा करत असेल, तो सेवक कधी दुःखीच राहील, सुखी होणार नाही. हे सत्य कहाणी आहे. बाबा जुमदेवजी बी जेव्हा होते तेव्हा बाबांना काही काही वाईट बोलले, पण बाबा प्रेमी होते. बाबाला कधी क्रोध येत नव्हता. बाबा एक नॉर्मल स्वभावाचे होते, कारण की ते भगवान होते. मार्गदर्शक काही भगवान आहे नाही. त्याला क्रोध बी येते, त्याला वाईट राग पण येते. परमेश्वरी कार्य करण्यासाठी त्या क्षणामध्ये राग आणि क्रोध नष्ट करते आणि परमेश्वरी कार्य करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक करते. किती लोकांनी या परिवाराने या मार्गदर्शकाच्या गाडीचा पैसा दिला का? हो भाऊ, या परिवाराने दिला का कोण पैसा? नाही. आम्ही लोक त्या गोष्टीकडे विचार करत नाही. मार्गदर्शक रात्रंदिवस झटत असते, त्या गोष्टीचाही आम्ही कधी विचार केला नाही. काही लोक म्हणतात की ज्योतीतलं तेल लावा, आमच्या ज्योतीतलं तेल न्या, तुमचं पूर्ण दुःख नाहीसं होते. मग आमच्या घरी का भूताची ज्योत लागलेली आहे का? त्या परमेश्वराची ज्योत लागली. तुम्ही त्या परमेश्वरासमोर शब्द ठेवा आणि क्षणामध्ये त्या ज्योतीतलं तेल लावा, तुमचं दुःख नष्ट तेव्हाच होते. आता पाण्याचा मोसम बनलेला होता. मार्गदर्शकाला म्हटलं की त्या परिवाराला सांगा की आता कार्यक्रम चालू आहे बाबा, तुमची उपस्थिती आहे इथे, तुम्ही हा कुठंतरी वातावरण घेऊन जा. परमेश्वराने ते मार्गदर्शकाचे शब्दांनी तो परमेश्वर ऐकते. सेवक लोक का कळलं नाही? एक सेवकिनीचा अनुभव होता की परमेश्वर कसा कार्य करते. एका सेवकाचा अनुभव होता की त्याला पथरीची बिमारी होती. तुमचा विश्वास अटल राहिला तर परमेश्वर कसं कार्य करते. त्याला पथरीची बिमारी होती, कामावर गेला, पोटाची खूप आग व्हायला लागली, चक्कर येऊन खाली पडला. जेव्हा तो सांगितलं की काऊन भाऊ, त्याच्यासोबतच्या लेबर होता, काऊन भाऊ तुला काय झालं? म्हणे मला पथरीची बिमारी आहे, पण ही बिमारीचा इलाज करत आहो, पण आज जास्तच अंगार होत आहे. मग त्यांनी म्हटलं चल माझ्यासोबत, मी तुला ही पथरीची बिमारीचा इलाज सांगतो. त्या त्यांनी गाडीवर बसवलं आणि त्यांनी बियर बार मध्ये घेऊन गेला आणि म्हणे तू दोन बियर पिऊन घे, संध्याकाळी तुझी पथरी पडते. त्यांनी अटल विश्वास केला, मी मरून जाईन म्हणे, या बियर बार मध्ये बाथरूम नाही करत, तिची बियर कशी पिईन म्हणे. त्यांनी अटल विश्वास केला आणि तो मरून जाईन म्हटलं आणि घरी गेला. पाणी पिला आणि जेवण जेवण बी नाही केलं, तसाच तो झोपून गेला. झोपल्यानंतर पाच वाजता उठला, बाथरूमला गेला, जे काही त्याच्या पथरीचे बिमारी होते त्या बाथरूमच्या माध्यमातून पडला. ते खडे त्याच्यानी नाही पडले. या धर्मामध्ये त्यांनी विश्वास केला की मी मरून जाईन पण मी या बियर बार मध्ये जाणार नाही. त्या अटल विश्वासाने त्याच्या ते खडे पडले. एका मुलीचा अनुभव होता. ती मुलगी बाहेर गावला गेली आणि बाहेर गावला गेल्यानंतर तिला ट्रेन मध्ये गेली आणि ट्रेन मध्ये उतरली आपल्या गावाच्या ठिकाणी. त्या ट्रेनच्या रेल्वे स्टेशनवर गेली. तिला त्या रेल्वे स्टेशनवरती कोणीच होत नाही. त्या रेल्वे स्टेशनवरती आराम कशी करेल म्हणून तिने बाहेर गेली आणि पाहिलं तर ऑटोवाला तिथे झोपून होता ऑटोमध्ये. आता कसं करायचं? त्या ऑटोवाल्याला उठवलं आणि म्हणते, दादा मला माझ्या घरी सोडून देते का? तर म्हणते चला, म्हणते मी सोडून देतो. काही वेळातच रस्त्यामध्ये त्याची नियत खराब झाली आणि त्यांनी दोन तीन वेळा ऑटो बंद केला. तिला कळलं की माझ्यावरती काहीतरी हा अत्याचार करेल म्हणून भगवंताचं नामस्मरण केलं आणि भगवंतानी काय चमत्कार केला. त्या ऑटोच्या ठिकाणी तिचा भाऊ लगेच आला आणि ताई म्हणते काय झालं? नाही दादा म्हणते हा ऑटो दहा वेळा बंद पडत आहे, आता काय करू? त्या ऑटोवाल्याला पैसे दिले आणि ताई बस गाडीमध्ये म्हणते मी आपल्या गाडीनी तुला घरी सोडून देतो. ती बाई बसली गाडीवरती आणि ती घरी गेली. दादा आता वेळ झालेला आहे, तू जेवण करून घे. ताई म्हणते ठीक आहे. तिने स्वयंपाक मांडला आणि स्वयंपाक झाल्यावर लगेच भाऊला फोन केला. एवढ्या वेळाने भाऊ अजून किती मित्राकडे गेला असेल म्हणून किती रिश्तेदाराकडे गेला असेल म्हणून तिने लगेच फोन मारला भावाला. आणि भाऊ म्हणते तू कुठं आहे? ताई म्हणते मी जेवण करून झोपलो आहे. अरे दादा म्हणते तुम्ही तर मला इथे सोडलं नाही ग. ताई म्हणते मी कामावून आलो आणि घरी आराम करत आहो, जेवण वगैरे झालं माझं. तर मग केला कोण होता? तिला घरी सोडून दिलं कोणी? महान त्यागी बाबा जुमदेवजी तुमचे भाऊ बनते, कधी आई बनते, कधी डिलिव्हरीचा डॉक्टर बनते. बाबाला तुम्ही ज्या क्षणामध्ये बोलावलं त्या क्षणामध्ये बाबा उपस्थित होते आणि परमेश्वरी कार्य तुमच्या हाताने घडवून घेते. पण कधी कधी काय होते, तुम्ही एखाद्यानी कोणी वाईट बोललं, कोणी असं काही वाईट बोललं. आता मी वेळाने आलो, काही लोकांनी म्हटलं की भाऊ आले, वेळाने आले तरी त्यांना माईक मिटला, माईक मार्गदर्शन करायला. माझे वजन पासष्ट किलो आहे, तुम्ही माझे वजन पासष्ट किलो आपल्या गावाला घेऊन जा जा. मी आपला इथं मानसिक टेन्शन सोडून भगवत कार्यामध्ये विलीन असतो. परमेश्वरी कार्य करताना तुम्हाला कोणी वाईट बोललं, इथे चांगलं असेल ते घेऊन जा जा, वाईट असेल तर या मंडपमध्ये सोडून टाक जा. एवढंच बोलून माझे शब्द समाप्त करतो. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद. खूप.